Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की काव्या घरात नसते, त्यामुळे खूप जास्त देशमुख परिवार टेन्शनमध्ये असतं. त्यांना वाटत असतं की काव्या नेमकी गेली तरी कुठे असेल. मानिनीला तर सगळ्यात जास्त टेन्शन आलेलं असतं, कारण घरातली मुलगी आपली सून गायब झालेली आहे, ते सुद्धा ती न सांगता गेली आहे. नेमकी कुठे गेली असेल, काय असेल, असे अनेक विचार तिच्या मनात येत असतात. त्याच वेळेला आता पार्थला ती म्हणत असते की पार्थ लवकर चल, आपल्याला काही झालं तरी तिला शोधायला हवं. पार्थ आता जीवाला म्हणत असतो की तू आईसोबत थांब, मी बाहेर जाऊन तिला शोधून येतो. तर त्यावर मानिनी म्हणते की तू हे काय बोलतोयस, मीच तुझ्यासोबत येते, चल आपण जाऊन तिला शोधूया, कारण मला असं वाटतंय ना की ती नक्कीच गेलेली आहे कुठे ते कळत नाहीये, पण आपण गेल्यावर ना नक्कीच तिला शोधू शकतो. त्याच वेळेला नंदिनी म्हणत असते की प्लीज तुम्ही सगळेजण स्वतःला त्रास करून घेऊ नका, मी एक काम करते, मी आधी एकदा माहेरी कॉल करून विचारते की ती तिथे आहे का. पार्थ या सगळ्याला नकार देत असतो आणि म्हणत असतो की उगाच आपल्यामुळे त्या घरच्यांना सुद्धा टेन्शन नको असं मला वाटतंय. आणि असं बोलूनच तो आता सावरायचा प्रयत्न करत असतो, पण इथे काही गोष्टी ज्या आहेत त्या आता वेगळ्याच घडत असतात आणि त्यामुळेच आता कळत नसतं की काय करावं. पण आता घरातला जो फोन असतो तो सुद्धा लागत नसतो, म्हणजेच घरातला जो फोन आहे तो आता खरं तर बंद लागत असतो. त्यामुळे आता तिथे काव्या गेली की नाही हे सुद्धा कोणालाच कळत नसतं. त्यामुळे आता खूप जास्त टेन्शन जे आहे ते आता सगळ्यांनाच आलेलं असतं. नंदिनीला विचारलं जातं की काय गं नंदिनी, तुझ्या बहिणीमध्ये तुझ्यासारखे गुण का नाही आहेत, असं का झालंय, मला सांग ना जरा. मानिनी नंदिनीला विचारते आणि म्हणत असते की या काव्यासारखी तू सुद्धा अशीच न सांगता घर सोडून जाशील का? नंदिनी त्यावर उत्तर देत आता जीवाकडे बघत म्हणत असते की मी असं काहीच करणार नाही, मला जर जायचंच असेल ना तर मी नक्कीच सगळ्यांना सांगून जाईन, असं देखील आता ती म्हणू लागते. आणि त्याच वेळेला जीवाला खूप जास्त म्हणायला लागतं आणि जीवा जो आहे तो आता रागानेच तिकडनं निघून जातो. इकडे कंटिन्यू कॉल करायचा प्रयत्न नंदिनी करत असते, पण काहीच कॉल आता लागत नसतो. तर इकडे आता पार्थ जीवाच्या आकांताने काव्याला शोधत असतो. काव्या कुठे भेटते का, काव्या नेमकी कुठे गेली असतील, असे अनेक प्रश्न त्याच्या डोक्यात येत असतात. आणि त्याच वेळेला आता तो विचार करतो की रम्याला या सगळ्याबद्दल माहिती असेल का, म्हणूनच तो रम्याला कॉल करतो. रम्याला जेव्हा आता तो कॉल करतो तेव्हा रम्या म्हणत असते की काय झालं आहे पार्थ, तू खूप टेन्शनमध्ये दिसतोयस. त्यावर पार्थला रम्या म्हणत असते की काही इश्यू झालाय का, तर रम्याला सांगू लागतो पार्थ की काव्या घरातनं कुठेतरी गायब झालेली आहे, सकाळपासून कुठेच दिसली नाहीये, म्हणून तुम्हाला विचारलं की तुम्हाला माहिती आहे का की काव्या कुठे गेली आहे. असं जेव्हा आता इथे रम्याला कळतं तेव्हा रम्याला तर खरोखर मनातनं खूप जास्त आनंद होतो की काव्या घरातनं निघून गेली, नेमकी कुठे गेली असेल याचा काहीच तिला फरक पडत नाही, पण पार्थच्या आयुष्यातनं निघून गेल्यानंतर तिला खूप बरं वाटणार असतं आणि म्हणूनच ती त्याबद्दल विचारते. ती म्हणत असते की खरंच रे मला पार्थ माहीत नाही, पण तू काळजी करू नकोस हा, मी नक्कीच तिला शोधते, मला जर भेटली ना तर मी तुला नक्कीच कॉल बॅक करेन, असं देखील ती त्याला सांगते आणि फोन ठेवते.
फोन ठेवल्यानंतर ती खूप जास्त खुश झालेली असते. ती म्हणत असते की किती दिवसापासून माझी तर हीच इच्छा आहे की कधी एकदा हे सगळं पॉसिबल होतंय आणि आज माझी ती इच्छा पूर्ण झालेली आहे असं देखील आता रम्या हसत हसत म्हणत असते आणि हे सगळं आईला सांगायला हवं असं देखील ती म्हणते. तर इकडे आता जी अनिशा असते ती आता घरी आलेली असते, ती खूप जास्त दमलेली असते आणि ती आधीच आल्या आल्या काव्याच्या आईला विचारते की काव्या इथे आली आहे का? त्यावर आई सांगते की हो काव्या इथेच आहे. त्यावर अनिशा म्हणते काय मूर्ख मुलगी आहे ही, सगळ्यांना कामाला लावून स्वतः मात्र इथे ऐशो आरामात बसली आहे. आई विचारते म्हणजे काय झाले नेमकं समजेल का? तर आईला आता अनिशा सांगू लागते की बिचारे पार्थ जिजू किती तिला शोधत फिरतायत आणि हे इथे येऊन बसली आहे, मला किती कॉल केले त्यांनी, तर आता मला त्यांना मेसेज करून पहिल्यांदा सांगावं लागेल की ती इथे आहे ते. त्याच वेळेला आई आता म्हणते की तू एक काम कर, तू तिला पहिले खाली बोलवून ये, तिला सांग की मी बोलवलं आहे, मी त्यांच्या घरी फोन लावून सगळं सांगते की इथेच काव्य आहे म्हणून, तू काळजी करू नको, जा वर जा रूममध्ये आणि त्या काव्याला खाली घेऊन ये असं बोलून अनिशाला आता काव्याच्या रूममध्ये काव्याची आई पाठवून देते. आणि त्याच वेळेला आता अनिशा म्हणत असते की काव्या रूममध्ये आहे का, आणि असं बोलून ती तिकडनं जायला निघते. त्याच वेळेला आता आईला खूप मोठं टेन्शन आलेलं असतं. तिने तर सांगितलेलं असतं की घरी मी सगळ्यांना सांगून आली आहे, पार्थला तर सांगितलंच आहे असं देखील काव्याने सांगितलेलं असतं आणि या मूर्ख मुलीने सगळ्यांना सांगितलं नाही असं का केलं असेल खरंच कळत नाहीये. इकडे मात्र मानिनीचं डोकं प्रचंड दुखायला लागलेलं असतं, कारण तिला असं वाटत असतं की नेमकी काव्या कुठे गेली असेल, त्याच विचाराने तिचं डोकं दुखत असतं. तर त्याच वेळेला आता वसू आत्या त्यामध्ये अजूनच तेल ओतण्यासाठी आलेल्या असतात. आगीत तेल ओतायचं असतं तसंच त्या तेल ओतत असतात, कारण त्या भडकवायच्या उद्देशाने आलेल्या असतात. त्यांना काव्याबद्दल सगळं काही सांगून आता भडकवायचं असतं आणि त्या तसंच करत असतात. ही मुलगी अशीच आहे पहिल्यापासून, तुला माहिती आहे, हिचे गुण काही सुधारणारतले नाही आहे. तेवढ्यातच नंदिनीच्या फोनवर आईचा फोन येतो. आई नंदिनीला सांगत असते की काव्या इथेच आहे. ही गोष्ट जेव्हा नंदिनीला समजते तेव्हा नंदिनी म्हणत असते की थांब, तू आधी तिला फोन दे आणि तिला फोन दे, मी आईंना फोन देते, तिला सॉरी बोलायला सांग. आणि त्याच वेळेला नंदिनी मानिनीला सांगते की काव्या माहेरी गेली आहे. आणि हे जेव्हा आता मानिनीला कळतं तेव्हा मानिनीचा जीव कुठेतरी जाऊन भांड्यात पडतो. पण मानिनी खूप जास्त संतापलेली असते, कारण इतका वेळ खूप जास्त त्रास जो आहे तो मानिनीने स्वतःला करून घेतलेला असतो ज्या काही घटना घडत असतात त्यामुळे. आता मानिनी फोन घेते आणि त्याच वेळेला आता मानिनी काव्याला खूप सुनावते आणि म्हणत असते की काय का काव्या, घरातनं निघून गेलीस तेव्हा एका शब्दाने तरी सांगितलंस का की जाते करून? तर काव्या सांगू लागते की मला ना अभ्यास करायचा होता म्हणून मी गेले, तर अभ्यास तिथे माझा होत नव्हता, हे असं काहीसं कारण ती देत असते. परंतु मानिनी आता खूप जास्त रागातच आता काव्याला सुनावत म्हणत असते की हे काही कारण आहे का, का अभ्यास होत नाही आहे इथे वगैरे, तुला अभ्यास करायचा असला असता ना तू कसाही केला असतास, गरीब मुलं कुठेही बसून करतात, अगदी स्टेशनला बसून सुद्धा अभ्यास करतात, आणि तुझं काय हे भेटते म्हणून काही पण का?
उगाच काही कारणं देऊ नकोस. तुला माहेरी जायचंच होतं ना आराम करायला, तर तसं मला सांगायचं होतंच. ही अशी उठून जायची गरज नव्हती. गेलीस ती गेलीस, वर कोणाला सांगून नाही गेलीस. सगळेजण आम्ही किती टेन्शनमध्ये होतो, मूर्खासारखे आम्ही तुला शोधतोय, पण तुला त्याचं काही पडलंय का? असं देखील रागारागात आता काव्याला बोलत असतात इकडे मानिनी काकू. खरं तर आता काव्याला या सगळ्या प्रसंगात काय बोलावं हे समजतच नसतं. काव्या फक्त शांत राहून हे सगळं काही बोलणं ऐकत असते, कारण मानिनी काकूंना प्रचंड संताप आलेला असतो आणि तो सगळा राग त्या काव्यावर काढतात, कारण इतका वेळ त्यांना काव्याची खूप जास्त काळजी वाटत असते आणि जेव्हा त्यांना कळतं की काव्या तिच्या माहेरी गेली आहे तेव्हा त्यांचा प्रचंड असा संताप होतो. त्यामुळेच आता त्या काव्यावर ओरडत असतात. काव्या सॉरी असं म्हणत असते, पण आता त्या काव्याच्या सॉरीचा काहीसुद्धा अर्थ उरलेला नसतो, कारण एवढ्या सगळ्या चुका काव्या करून बसलेली असते. त्याच वेळेला मानिनी आता काव्याला म्हणत असते की आता माहेरी चांगलाच आराम करायचा असेल ना म्हणूनच गेली असशील. तर काव्या इकडनं काहीच बोलत नाही. तर मानिनी काव्याला म्हणत असते की मग आता येणारच आहेस का तिथेच राहणार आहेस, कारण का बॅग घेऊन गेलीस ना तू, असं बोलून तिला आता ती टोमणाच मारते. त्यावर काव्या म्हणत असते की हो बघते, मी तुम्हाला कॉल करते कधी यायचं आहे ते. तर आता कधी यायचं आहे ते कॉल करून तू सांगच, आणि नाही आलीस ना तरी पण सांग, असं देखील आता मानिनी रागारागातच काव्याला बोलते. हे सगळं ऐकूनच आता नंदिनीला धक्का बसतो. नंदिनी विचार करते की बापरे, आई इतक्या संतापलेल्या आहेत, त्यांचासुद्धा योग्यच आहे असा विचार मनामध्ये नंदिनीच्या येत असतो. मानिनीने आता काष्ट सासूचा रोल घेतलेला असतो आणि तिने काही झालं तरीसुद्धा ह्या काव्याला वटणीवर आणायचं असंच ठरवलेलं असतं आणि त्यामुळेच आता ती प्रचंड अशी संतापलेली असते आणि म्हणूनच ती रागारागाने बोलत असते. जेव्हा हे सगळं बोलून झाल्यानंतर आईसुद्धा मानिनी काकूंना समजवतात आणि म्हणत असतात की प्लीज मी तुमची माफी मागते तिच्या वतीने, तिच्याकडनं ज्या काही चुका झाल्या असतील त्यासाठी मान्य मला मान्य आहे, ती तुम्हाला न सांगता आली, खूप जास्त तिचं चुकलेलं आहे, खरं तर मीच तुमची माफी मागते असं देखील ती मानिनी काकूंना म्हणत असते. मानिनी आता फोन ठेवते. तर आता मानिनीने फोन ठेवल्यानंतर तिला खूप जास्त रडू येतं. त्याच वेळेला आता नंदिनी विचारत असते की आई काय झालं आहे, तुम्ही अशा रडताय का, आता तर व्यवस्थित बोलत होतात ना. तर आता मानिनी सांगत असते की मला हे काष्ट सासू बनता येत नाही, माझा माझ्या मुलांवर सुनांवर तितकाच जीव आहे, मला हे असं करता येत नाही, पण हे काव्याची ना मला खूप जास्त काळजी वाटत होती म्हणून रागारागात मी तिला खूप काही बोलले, काय करणार मी तरी. पण आता इथे वसू आत्या जी आहे ती म्हणत असते की झालं का, एवढा वेळ मगासपासनं तू व्यवस्थित मस्त काही ती बोलत होतीस आणि आता परत या डोळ्यातनं गंगा जमुना व्हायला लागल्या का, काही उपयोग नाही आहे या काव्यासाठी असं रडून. काय ना काव्याना तिच्या लायकीप्रमाणेच तिला ठेवलं पाहिजे. आणि काय गं नंदिनी, चल किचनमध्ये आपल्याला सगळ्यांच्या जेवणाचं बघायला हवं.
आता मानिनी आणि नंदिनी तिकडनं निघून जातात. तर वसू आत्याला मात्र या सगळ्याचा खूप जास्त आनंद झालेला असतो, कारण वसू आत्याच्या समोरच मानिनी काव्याला खूप जास्त ओरडलेली असते आणि त्यामुळेच आता वसू आत्या खूप जास्त खुश असते आणि ती विचार करते की या सगळ्याबद्दल रम्याला तर सांगायलाच हवं आणि म्हणूनच वसू आत्या तर रम्याला कॉल करते आणि रम्याला मानिनीने बोललेलं सगळं काही काव्याला हे सगळं सांगू लागते आणि हे ऐकल्यानंतर रम्याला खूप जास्त आनंद होतो. रम्या म्हणत असते की बरं झालं, हे असंच व्हायला हवं होतं आणि अगदीच माझ्या मनासारखं झालं. या काव्याला तिची जागा दाखवूनच द्यायला हवी होती आणि बरं झालं तसं मानिनी काकूने केलं ते, असं म्हणून आता तिला खूप जास्त हसू येत असतं. तिला असं वाटत असतं की आता काव्या काही पुन्हा घरी येत नाही आहे, आता फक्त माझाच पार्थ असेल आणि पार्थकडे जाण्याचा रस्ता माझ्यासाठी मोकळा झाला आहे, असं बोलूनच तिला हसू येत असतं. तर आता वसू आत्याला ती म्हणत असते की तुला हे सगळं करायला मीच सांगितलं ना, मलाच thank you बोल, असं म्हणून ती वसू आत्याला स्वतःच thank you बोलायला सांगत असते. वसू आत्या म्हणत असते की हो हो बाई, तूच मला सांगितलंस म्हणून मी पटकन गेले आणि तिला भडकवलं, बरं बरं काम केलंस तू हे, असं बोलून आता वसू आत्या रम्याचं सुद्धा कौतुक करू लागते. तर इकडे आता पार्थ आलेला असतो आणि जीवाला म्हणत असतो की खरंच काव्या माहेरी आहेत ना? तर जीवा म्हणत असतो की हो काव्या माहेरीच आहे. तेव्हा कुठे जाऊन आता पार्थचा जीव जो आहे तो भांड्यात पडतो. पार्थ म्हणत असतो की मी कुठे कुठे नाही शोधलं काव्याला. त्याच वेळेला आता जीवा म्हणत असतो की तुला राग नाही आला का तिचा? पार्थ म्हणतो काय रागवायचं आहे, मला असं वाटलं होतं की त्या कुठे हरवल्या आहेत, काय झालंय त्यांच्यासोबत असं मला वाटत होतं, पण आता त्या सुरक्षित आहेत ना, तेच माझ्यासाठी खूप जास्त आहे. आणि एकदा का एका व्यक्तीमध्ये आपलं मन लागतं ना तर त्याच्यावर कधीच रागवत नसतो आपण, असं देखील पार्थ आता म्हणत असतो. त्याचवरून जीवाला कळतं की पार्थ हा नक्कीच आपल्या काव्याच्या प्रेमात पडलेला आहे. त्यामुळे जीवाचा जीव एकदमच सैरभैर झालेला असतो. तो विचार करतो की पार्थ हा खरंच काव्यामध्ये गुंतत चाललेला आहे आणि त्याच्या डोळ्यामधलं काव्याविषयीचं प्रेम पाहून आता खरं तर जीवाला रडूच येत असतं. बिचारा काव्याबद्दल पार्थ आता सगळं काही सांगत असतो. तर इकडे आता काव्या अभ्यास करत असते, तेवढ्यातच अनिशा तिला कॉफी घेऊन येते. अनिशा ज्या वेळेला काव्याला कॉफी घेऊन येते त्यावेळेला काव्याला असं वाटतं की समोर पार्थच आहे. ती म्हणत असते की पार्थ तुम्हाला सांगितले ना मला कॉफी नको आहे. अनिशा आता तिला चिडवत म्हणते की अरेच्छा, तुला आता पार्थ जिजूंची आठवण येते वाटतं, सगळीकडे नुसते तुला पार्थ जिजूच दिसत आहेत का? त्याच वेळेला ती म्हणत असते की रोज कॉफी तेच देतात ना, म्हणून माझ्या तोंडातून चुकून तसं आलं. त्याच वेळेला नंतर ती म्हणत असते की मी खाली झोपते, तू वर झोप. तिला असं वाटत असतं की पार्थच तिच्या समोर उभा आहे. तर अनिशा म्हणते की अगं आपण दोघीही अभ्यास झाल्यावर बेडवरच झोपूया ना, तू अशी काय बोलतेस? त्याच वेळेला तिच्या लक्षात येतं आणि ती भानावर येते की ती तिच्या आईच्या घरी आहे आणि तिच्यासमोर अनिशा आहे. तर इकडे मात्र आता जीवा विचार करत असतो. तो म्हणत असतो की काही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर काव्यासोबत बोलायलाच हवं जे काही आहे ते.
आणि त्याच वेळेला आता तो विचार करतो, ज्या मनातल्या गोष्टी आहेत त्या बोलून सोडवाव्या लागतील आणि त्या अशा न बोलता मी एका पेपरावर सगळं काही लिहितो आणि काव्याला देतो, म्हणजेच काव्याला माझ्या मनातील भावना समजतील. असाच आता जीवा विचार करत असताना त्याचं लक्ष रूममध्ये असलेल्या नंदिनीवर असतं. नंदिनी आता आपला जे काही सामान असतं म्हणजे चादर, उशी हे सगळं घेऊन बाहेर निघालेली असते. त्यावेळेला जीवा तिला थांबवतो आणि म्हणतो की काय चाललंय तुमचं? नंदिनी म्हणते की मी बाहेर झोपायला चालले, काळजी करू नका, तुमच्याबद्दल काहीच कळणार नाही, सगळीजणं उठायच्या पहिले मी आतमध्ये रूममध्ये येईन, त्यामुळे कोणालाच काहीच कळणार नाही असं ती बोलू लागते. तर आता जीवा जो असतो तो नंदिनीला थांबवायचा प्रयत्न करतो, पण नंदिनी काही ऐकायला तयार नसते. नंदिनी म्हणत असते की तुम्ही अडकला जाणार नाही यामध्ये, याची मी खात्री घेईन, कोणाला काहीच कळणार नाही आणि असं बोलून ती आता बाहेर जाते. आणि त्याच वेळेला जीवा आता ठरवतो की हीच ती वेळ आहे ते लेटर लिहायची आणि रूममध्ये बसून तो आता काव्यासाठी लेटर लिहू लागतो. तर नंदिनी आता बाहेर गेलेलीच असताना नंदिनीला विक्रम काका भेटतात आणि ते आता जीवाबद्दल सांगू लागतात आणि म्हणत असतात की काव्या घर सोडून गेली आहे का माहेरी? तर काव्याबद्दल जी नंदिनी असते ती म्हणत असते की हो ती गेली आहे. पण त्याच वेळेला विक्रम सांगू लागतात की हे जर जीवाची बायको गेली असती ना, हे घर आहे ना पूर्ण डोक्यावर बसलं असतं, तुम्हाला मी सांगतो. असं आता विक्रमने सांगितल्यानंतर नंदिनी मात्र विक्रमच्या बोलण्याचा आता विचार करत असते, कारण तिला कुठेतरी जाणवत असतं की म्हणजेच जीवाची बायको म्हणजे मी जर घरातनं गेली असती तर घरात खरंच इतकं मोठं वातावरण झालं असतं का, का जीवाने घर इतकं डोक्यावर घेतलं असतं का, असे विचार आता ती करू लागते. तर इकडे मात्र आता जो जीवा आहे त्याने ठरवलेलं असतं की काव्याला काही झालं तरीसुद्धा ते लेटर द्यायचंच आणि म्हणूनच तो मध्यरात्री काव्याच्या घरी गेलेला असतो आणि काव्याला ते लेटर द्यायला गेलेला असताना वेश बदलून तो गेलेला असतो, जेणेकरून काव्याला तो जीवा आहे हे समजायला नको. आणि त्याच वेळेला तो आता तिच्याकडे ते गिफ्ट देऊ लागतो. आलेल्या त्या माणसाला काव्य एकटक पाहत राहते. तर तुम्हाला भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. असेच अपडेट पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.